चोपन्न इमारतींना पुन्हा नोटीस, रहिवासी पुन्हा चिंतेत. डोंबिवलीतील पासष्टपैकी चोपन्न इमारतींना केडीएमसीने पुन्हा रिकामे करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाईची प्रक्रिया सुरू असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बेघर होण्याच्या भीतीने अनेकांनी अश्रूंनी व्यथा मांडल्या. आयुष्याची पुंजी घरासाठी लावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणीही बेघर होणार नाही अशी ग्वाही दिली होती. मात्र नोटिसा सुरूच राहिल्याने सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली आहे. कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासनाने नोटिसा मागे घ्याव्यात अशी मागणी केली. रविवारी स्थानिक रहिवाशांनी जिल्हाप्रमुखांची भेट घेऊन व्यथा मांडली. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ हस्तक्षेप करावा अशी एकमुखी मागणी सुरू आहे. रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा विश्वास शिवसेनेने व्यक्त केला आहे. शिवसेनेने व्यक्त केला आहे.
काही रहिवासी आहेत जे या आंदोलनामध्ये अग्रेसर होते, ते सर्व लोक आज मला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. मला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं या पासष्ट इमारतींसंदर्भात की या इमारतींवर कुठलीही कारवाई होणार नाही आणि या इमारतीतल्या लोकांना दिलासा मिळेल, त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं. या पासष्ट इमारतींचं कुठेही कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये आणि या लोकांना दिलासा मिळण्यासाठी, कारण वारंवार आपण बघाल तर दर पंधरा दिवसांनी या लोकांना नोटिसेस जात आहेत, या लोकांना घराबाहेर काढलं जाईल अशा धमक्या दिल्या जात आहेत. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द म्हणजे मुख्यमंत्र्यांची काही किंमत आहे की नाही प्रशासनाच्या नजरेमध्ये. मुख्यमंत्री जेव्हा सांगतात की या इमारतींना आम्ही रेग्युलराईज करू, तेव्हा प्रशासनाची हिंमतच कशी होते या लोकांना नोटिसेस देण्याची. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि या लोकांच्या ज्या दिलेल्या नोटीस आहेत ते त्वरित आपण मागे घ्याव्या, नाहीतर याच्यावरती आम्हाला न्यायालयात जावं लागेल आणि मुख्यमंत्र्यांच्या दरबारात देखील आम्ही या गोष्टीसाठी जाऊ.